तर अ, नमस्कार मित्रांनो.
नमस्ते.
मित्रांनो, अ, सुरुवातीला तर बरेच दिवस झालं आपला चिक्या यायचा मैदानात, पण आज त्यांच्याच दावणीचा म्हणलं तर काय हरकत नाही, अ, चेंडू आज मैदानात आला.
चेंडू.
आणि जसं चिक्या कायम गुलाल ठेवतो तसं आज अ, अमर शेटला चेंडूने सुद्धा गुलाल ठेवलं. तर अ, बघूया थोडं चेंडू नक्की कुठला आहे, कारण की कडनी पळून फायनलसाठी पात्र झाला, बरोबर आहे का?
हो.
ही विशेष आहे. काय सांगताल बरं नक्की कडनी पळ पळून फायनलसाठी पात्र झालं?
ना, हा दोन्ही खांदी पब्लिकचा बैल आहे. विकास शेठ राठोड, मा हॉटेल महाराजा संभाजीनगर यांचा खोंडे हा.
बर.
पण आपल्याकडे सांभाळायला असतो बैलापासून, म्हणजे आपण मालक असल्यासारखंच आहे वासराचं.
हां. बर.
आणि दोन्ही खांदी पब्लिकला पळतो.
बर.
पण आम्ही जरा आता एक्सपेरिमेंट केला, आपला बैल आतून घेतला आणि आतला खोंड जरा बाहेर ठेवला आणि तशी गाडी पळवली उलटी.
हम्म. बर. बर.
गाडी या खांद्याला स्पीड लागत होतं गाडीला, म्हणून तशीच पळवली गाडीने.
बर.
कडेने पब्लिकने सेमी पास केला.
आता ते दुसरा बैल आहे तो आतला बैल आहे, एवढं मोठं माणूस सीमेला कोणच धाडस करत नाही नक्की.
हो. नाही, आता कसं आहे, एक आता मागच्या वेळेस पण एकदा ट्राय झाली होती, उलट्या खांदीच गाडी लागली होती हीच गाडी, तेव्हा मार खाल्ला होता.
बर. बर. हां.
पण गाडीला या खांद्याला चाला चांगलं स्पीड लागतं आणि जरा पब्लिक कमी आहे तीन हिस्सा, बोला तीन हिस्सा गाडी टाकून जरी गेली तर तो खोंड थोडा नॉर्मल आज झाला जरी आपला बैल सहन करेल आणि बैल आपला निकाला थोडा स्पीड टाकतो, म्हणून त्या हिशोबावर गाडी जुळवली.
हां. हां.
त्या बैलावर थोडा कासरा टाकून गाडी पब्लिकला तो आतला बैल बाहेर हाकलला.
बर. बर. पण आज तसं म्हटलं तर एक टॉप सीमी होता, मनात भीती होती का बरं?
हो चा हो चांगली होती. विराट वगैरे होता, ज्या सरजा यांचा पण बैल होता, चांगले ते पण नावातली बैल आहेत आणि आपल्या बैलांना सेमी काढला आनंद आहे.
हां. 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 बरं. कोणकोणते नंदी होते आपल्या सीमेत तरी?
हां,
कुठ कुठले कुठले बैल होते आपल्या ह्याच्यात?
सेमीमध्ये जावेद यांचा सर्जा, विराट होता आणि अजून दोन इथली बैल होती, म्हणजे चांगली चांगली बैल होती.
बरं. म्हणजे सगळी चांगली चेहरे म्हणता येईल, बरोबर आहे का?
हां,
हां. मग तरी म्हणजे काय चाललं खाली जळ?
नाही म्हणून तर भीती होती थोडीशी, पण मला विश्वास होता की या खांद्यावर गाडी सेमी पास करील, म्हणून याच खांदे झोपली.
हां. अ,
ड्रायव्हरने आम्हाला सांगितलं होता आपला बैल पब्लिकला आणि तो बैल आतून घाला, आणि आम्हाला आम्ही ड्रायव्हरना सांगतात असं एक्सपेरिमेंट केला, तो सक्सेस झाला.
बर. बर. हं. आता महत्त्वाचा मुद्दा आज आटल ड्रायव्हर दिसला, कारण की प्रत्येक वेळेस तुम्ही असलं की आटल ड्रायव्हर, असं काय नक्की कारण होतं आज?
हो, आता घरात जरा ड्रायव्हरांच्या भाच्याचं लग्न, त्यामुळे आज आले नाहीत.
हां.
आम्ही तिथं तिघं चौघं जण आलो होतो.
बरं. आज गाडी कोणी आणली?
गाडी भैया ड्रायव्हर लोणीचे.
भैया ड्रायव्हर लोणीचे.
हां, त्या वीरचा तो तो वीर एक खोंड आता जो बाहेरून खोंड पळाला तो आतून पळतो दोन्ही खांदी.
बर. बर.
तो खोंड म्हणजे माळशिरसला दोन्ही मैदानात फायनलला राहिला.
बर.
त्या दिवशी नऊशे गाड्यांमध्ये तो खोंड इथं सोमे करंजे पुल्ला बकासूरच्या सेमीत क्रॉस करून तो बैल फायनलला राहिला.
हं. बर.
तो नावातला खोंड आहे आणि स्पीडचा पण खोंड आहे, पण जरा चर्चेत नाही, पण खोंड चांगला पळतोय तो.
हं. बर. म्हणजे वीर नाव आहे.
वीर नाव आहे त्याचं.
अं, कसं काय नियोजन झालं होतं सगळं?
दोन्ही हिंदकेसरीच्या मैदानाला तो फायनलला राहिला.
बरं. आता आता जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही नवीन नवीन चेहरे समोर आणताय, बरोबर आहे का?
आदतमध्ये आम्ही एकदा गाडी पळवली होती, या गाडीने एक नंबर केला होता.
हां.
तो आदत होता आणि हा दुसरा होता तेव्हा पळवली होती, तेव्हा ही गाडी चांगली पळते म्हणून आम्ही परत गाडी पळवली.
आदत. बर. हां. हं. म्हणजे बरं, वीरबद्दल काय सांगताल?
वीर चांगलाच खोंड आहे, दोन्ही खांदे आतून पळतो, पण आज पब्लिकला पळाला आणि माळशिरसच्या दोन्ही हिंदकेसरी मैदानात तो फायनलला राहिला.
हां.
पण नशिबाने त्याला दोन्ही वेळेस कड आली होती.
बर.
आणि आता त्या दिवशी नऊशे गाड्यांचं मैदान झालं, नऊशे दहा गाड्या आल्या होत्या करंजेपूरला, त्या गाडीत पण टॉपचा सेमी काढून तो बैल फायनलला राहिला होता.
बर. फायनल राहिलेला.
त्याला म्हणजे तसे पैरे नाहीत, नाही तर खोंड तो फ्युचरचा खोंड आहे.
हं. बर. आता आपला चेंडू
हां
अं, काय सांगतो चेंडूचं ह्या सीझनला काय कुठं कुठं राहिलं, किती गुलाल आहे तरी?
ना, बैलाचे भरपूर फायनल असं आता नऊ दहा फायनल झालेत बैलाला, पण आत्ता बैल जरा आल्यापासून जरा फायनल नव्हते.
बर
कसं चिक्यामुळे मोठे पैरे भेटत नाहीत बैलाला, पण बैल मग असेच दोन नंबरचे पैरे वगैरे करून मग बैल हाय रुटीन.
बर बर. अं, आता जसं तुम्ही सांगितलं, अं, तुम्हाला सुद्धा आता जसं तुम्ही म्हणलं पैरे भेटत नाही, कशी अडचण येते बरं?
ना पायऱ्यांची अडचण कसं होतं, प्रत्येकाला अपेक्षा आहे की बैल आपल्याला चांगलाच पाहिजे असं असतं.
हम्म.
त्याच्यामुळे जरा कसं होतं, या बैलाला बैल मागितला तर लोक बोलतात चिक्या द्या, त्याच्यामुळे जरा या बैलाचा इश्यू येतो.
बर. हम्म.
पण काय नाही, एक दिवस चिक्या आणि ही पण गाडी पळेल, घरची गाडी आमची.
अं, पण आज जो त्याचा पळ बघता इथनं पुढं पायऱ्याला अडचण येईल वाटतं?
नाही, बैलाला स्पीड आहे, भरपूर स्पीड आहे आणि बैल एकदम शिस्तीचा आहे, दोन्ही खांदी पब्लिकला पळतो, त्यामुळे बैल चांगलाच आहे.
बरं. हं. आता किती किती दिवसापासून तुमच्याकडे बरं?
बैल आमच्याकडे दोन तीन महिन्यापासून आमच्याकडे.
दोन तीन महिने झाले तुमच्याकडे.
हो.
अं, काय बघून घेऊ तो उतरवलाय आपण?
नाही, या आम्ही म्हणजे बीडला चिक्या आणि पाखऱ्या गाडी नेली होती पळायला, त्यावेळेस हा बैल आमच्या सेमी गटाला हा चिक्या आणि पाखऱ्याला घासला होता.
बर बर.
त्या हिशोबाने आम्ही याला आमच्या बैलामध्ये एका उतरवला होता, भोला म्हणून बैल होता, त्या बैलामध्ये उतरवला, दोन नंबर केला आणि लगातार बैलाने त्या बैलामध्ये दोन तीन फायनल घेतली.
हां बर बर.
त्या लोकांचा पण आमच्यावर विश्वास बसला आणि बैल त्यांनी आमच्यावरशी ठेवला.
हा आजचा आनंद कसं आहे? आज काय चौघ हां
आणि हा बैल कसा आहे म्हणजे आमची लक्ष्मी आहे बैल एकदम.
बरं, का बरं असं का म्हणताय नक्की?
हा बैल म्हणजे सर्व गुण संपन्न आहे, एका कासऱ्यावर असतो, कोणाला मारत नाही, एकदम शिस्त आहे, कोणत्या कुठल्याच प्रकारची म्हणजे हेळसांड नाही बैलाची, एकदम शांत स्वभावाचा बैल आहे.
हां बर. हां म्हणजे एकदम शांत आहे, अं, समजूतदार आहे. बरं, आजचा आनंद कसा आहे? कारण की आज चौघ जणच आलाय, कारण की तुमच्या बरं असलं की कमी दहा पंधरा जण असतात.
आज आमच्यापेक्षा ड्रायव्हरला जास्त आनंद होईल, कारण बैल आता बैल पोळ्याला बावीस तारखेसाठी जाणार आहे आणि बैलाचं आजचं शेवट मैदान होतं, लास्ट दोन मैदान बैलाने अशीच कड आल्यामुळे मार खाल्ला होता.
बरं. हां बरं.
अपेक्षा होती बैलाने आज गुलाल करावा, हा आज करून दाखवला.
आणि असं करून दाखवला. चालतं मित्रांनो, बघू शकता सुंदर अशी गाडी पाहिली वीर आणि चेंडू. आणि मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा असा की कडनी पळून फायनलसाठी पात्र झाली, तर त्याला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि कुठेतरी लक्ष्मी लाभली आणि तुमचं सुद्धा कुठेतरी दावणीला गुण लागलाय म्हणता येईल, कारण प्रत्येक नंदी आहे तो गुलात राहतोय, बरोबर आहे का?
हो,
अं, चालतं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.